नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. देवाच्या दारात हल्ली जी दिवसेंदिवस गर्दी वाढत आहे ते पाहून वाटतं की लोक आता देवदेव जास्त करायला लागलेत. पण प्रत्यक्ष वस्तुस्थिती आणि काही अनुभव पाहिले तर बळबळ येणारीसुद्धा लोकं भरपूर आहेत. वेळ जात नाही म्हणून येणारी लोकं आहेत आणि काही लोकं सवड काढून येणारे आहेत. आणि जे सवड काढून येतात त्यांच्या मनामध्ये काहीतरी पुण्य मिळावं, फलप्राप्ती व्हावी हा उद्देश आहे. पिठापूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर श्रीपाद श्री वल्लभांच्या परवानगीशिवाय भाविक पिठापूरला येऊ शकत नाही. आल्यानंतर काय करतात हे वारंवार मी सांगितलेलंच आहे. पिठापूर अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र आहे. तिथे येऊन उपासना करून श्रीपाद श्री वल्लभांचे आशीर्वाद प्राप्त करून आपण मोक्ष कसा मिळेल याचा विचार करायला पाहिजे. पण तसं शक्यतो जाणवत नाही. तुम्ही कोणालाही विचारा की जर तुम्ही म्हटला की अमुक एका तीर्थक्षेत्री चाललो आहे, तर पन्नास ते साठ टक्के लोकं म्हणतात वेळ नाही, काम आहे, रजा मिळणार नाही, घरात आजारी आहे. आपल्या मराठी माणसाकडं कारणाला तोटा नाही. काहीही कारणं सांगतात आणि टाळायचं झाल्यावर ते टाळतातच. टाळायचं जर ठरवलं तर टाळतातच ते. पण पिठापूरच्या बाबतीत जर विचार केला तर हल्ली पिठापूर प्रसिद्ध होत आहे हळूहळू. तर काही भक्त तो चालला म्हणून मी येतो, ते निघालेत म्हणून मी नियोजन करतो, असं करून श्रीपाद श्रीवल्लभांच्या परवानगीनेच सवड काढून, सवड नसताना सवड काढून येणारे भाविक पिठापूरला जास्त आढळतात. अनेक वेळा मी जातो, मी माझ्याबरोबर चला म्हणतो, ऐंशी टक्के लोक नकारात्मक घंटा सांगतात की आम्हाला वेळ नाही, कारणं सांगतात. त्यांचे बोलतानासुद्धा नकार घंटा कायम जाणवत असते. पण कर्तव्य म्हणून मी माझं <clears throat> त्यांना प्रामाणिकपणे मत सांगतो. गाडी असती, वेळ असतो, खर्च मी करणार असतो, पण जायचंच नाही म्हटल्यानंतर कारणं भरपूर असतात. त्याच्यानंतर सवड काढून येणारे जेव्हा तिथं पाहतो तेव्हा त्यांची जी पळापळ बघितल्यानंतर तर फार आश्चर्य वाटतं की सवड काढून आलेले आहेत, पण देवाच्या सहवासात म्हणजे श्रीपादांच्या सहवासात राहायला त्यांना सवड नसते. मुळात येतात किती, चोवीस तास किंवा अठ्ठेचाळीस तासाच्यापेक्षा जास्त भाविक येत नाही.
येणं, आल्यानंतर चहा, नाश्ता, जेवण, पळापळ, अभिषेक, पालखी, दर्शन, होम, गोपूजा एवढा प्रचंड त्यांना म्हणजे टाईम व्यस्त झालेला असतो, तर ते देवाला सहवास देत नाहीत. सवड काढून आलेले असतात, पण त्यांना देवाला देवाला देण्यासाठी सवड मिळत नाही, हे पाहून मात्र खूप आश्चर्य वाटतं. देवाच्या दारात जेव्हा तुम्ही सवड काढून जाता, तिथंच गेल्यानंतर देवाला सवड काढून देवाला जास्तीत जास्त वेळ द्यायला पाहिजे आणि देवाच्या सहवासात राहायला पाहिजे. परंतु नव्वद टक्के म्हणा किंवा पंच्याण्णव टक्के भाविक देवाच्या सहवासात राहत नाहीत. समुद्रकिनारी तास दोन तास, या मंदिरात अर्धा पाऊण तास, त्या मंदिरात अर्धा पाऊण तास, संपूर्ण पिठापूर गोदावरी जिल्हा पाहण्यासाठी दोन तीन दिवस संपवतात आणि परत परतीच्या प्रवासात येतात. देवाला काय वाटत असेल की ह्याला मी बोलवलेलं आहे आणि मी बोलून हा माझ्या सहवासात राहत नाही. सवड काढून ह्याला बोलवलं आहे, सवड काढून तो भक्त माझ्याजवळ आला आहे, पण सवड काढून माझ्या सहवासात राहत नाही. खेदजनक आहे, अत्यंत खेदजनक आहे. देवाच्या दारात गेल्यानंतर बाकी सगळे उचापत्या बंद करून देवाचा सहवास, फक्त नामस्मरण, त्याला पाहत राहणं, चांगल्या लोकांबरोबर गप्पा मारणं, परंतु सगळं उलटं दिसते. देवाला एक मिनिट नव्याण्णव टक्के वेळ इतर ठिकाणी वाया घालवतात, देवाला सहवास देत नाहीत. त्यामुळे परमेश्वराची कृपा प्राप्त होत नाही. परमेश्वर त्याचं कर्तव्य पार पाडतो. सगळ्या लाडक्या भक्तांना माझ्या दरबारात या, तुमच्या मनात जो मोह आहे तो मोह टाळा, मोक्ष मिळवण्याचा प्रयत्न करा. हे श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथात सांगितलेलंच आहे की मोह संपवायचा असेल आणि मोक्ष मिळवायचा असेल तर परमेश्वराचं नामस्मरण हेच एक महत्त्वाचं सोपं साधन आहे. पण लोक तिथं आल्यानंतर जास्त मोहात अडकतात. इतर पूजा अर्चा, साडी खरेदी, फिरणं, पाहणं हा मोह टाळत नाहीत. त्यामुळे मोक्ष तर लांबच राहिला. आणि देवाला सहवास देस देत नसल्यामुळं, देवाच्या सहवासात राहत नसल्यामुळं देवाचा आणि आपला परिचय होत नाही, त्याचा संबंध वाढत नाही आणि संबंधाशिवाय काहीही काम होत नाही म्हणण्यापेक्षा कृपा प्राप्त होत नाही. यापूर्वीसुद्धा सांगणं झालेलं आहे, अनेक वेळा सांगितलं आहे आणि यापुढे हेच सांगणार की पिठापूरला तीन चार दिवसासाठी आल्यानंतर फक्त सहवास, त्या मंदिर जरी लहान असलं तरी तिथली ऊर्जा आपण घेणं महत्त्वाचं आहे. मंदिरात बसून राहणं, कंटाळा आला स्वामी समर्थ भवनात येऊन राहणं, थांबणं, उपासना करणं, दोन तीन दिवस कसे निघून जातील पत्ताही लागणार नाही. परंतु या दोन तीन दिवसात जे मिळेल ते तुमच्या आयुष्यभरात तुम्हाला कधीही मिळालेलं नसेल आणि मिळणारसुद्धा नाही. म्हणून विचार करा, तुम्ही सवड काढून येत असाल तर देवालाच जास्त वेळ देण्यासाठी सवड काढा, कारण आजची तुमची सवड आजची तुमची भावभक्ती तुम्हाला भविष्यात कधीतरी उपयोगी पडेल, कारण श्रीपाद श्रीवल्लभांचा आशीर्वाद कलियुगात खूप महत्त्वाचा आहे. तो तुम्हाला मिळावा, तो तुम्ही घ्यावा अशी आपणाकडून अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.